मंचर तालुका आंबेगाव येथे शरद पवार गटाचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी पत्रकार परिषद बोलावून आपलं मत मांडलंय. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला सडेतोड उत्तर दिलंय. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाची सरशी होईल असे विचारले असता आमचाच उमेदवार खासदार होऊ शकतो असं त्यांनी शेवटी सांगितलंय.
कारण असं की मागच्या आठवड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांचा मेळावा किंवा सभा म्हणा आदरणीय पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली आणि त्यावेळी देखील आपली सर्वांची चर्चा झालेली होती आणि तदनंतर देखील एक चांगल्या प्रकारे तुम्ही सर्व पत्रकार, प्रेस असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाने त्याला संपूर्ण राज्यामध्ये चांगल्या प्रकारचं कव्हरेज देखील दिलेलं होतं आणि एक चांगल्या प्रकारची ती मोठी सभा झाली आणि तदनंतर देखील आपण भेटलो नाही म्हणून एक आपण एकत्रित यावं, बसावं आणि तुम्हाला देखील काही गोष्टींबाबत चर्चा करावीशी वाटते. तसंच आम्हाला देखील वाटलं की आपण भेटलो नाही पण तुम्हाला एकत्रितरित्या आपण आलेलो आहोत आणि आपण मग चर्चेला सुरुवात करू. मी तुम्ही प्रथमतः सर्वजण आलात याबद्दल तुमचं सर्व पत्रकार बांधवांचं मी पक्षाच्या वतीनं पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या वतीनं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो की आदरणीय पवार साहेब ज्यावेळी आले त्यांनी पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील असतील, त्याचप्रमाणे आमदार रोहितदादा पवार आणि अन्य की सध्या हे डॉक्टर अमोल कोल्हे या मतदारसंघाचे खासदार यांनी देखील या मतदारसंघात, राज्यामध्ये, देशामध्ये ज्या काही सामान्य माणूस असेल, गोरगरीब आहेत, या परिसरातील आदिवासींचे विषय असतील, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या तर या संसदेमध्ये देखील खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी इथं प्रभावीपणे मांडल्या. आणि आम्ही देखील वारंवार या भागातल्या दुधाचा विषय असेल, सोयाबीनचा विषय असेल, पाण्याच्या दराच्या संदर्भात वाढलेले दर असतील, कांद्याचा विषय असेल, या सर्वांच्या बाबत वेळोवेळी आमच्या भूमिका मांडल्या, आंदोलनं देखील झाली. आणि त्याच्यानंतर सरकारला काही गोष्टींच्या बाबत काही निर्णय घ्यावे लागले धोरणात्मक आणि त्याच्यामध्ये आता पुढं काय काय होईल ते आपण पाहू. आणि नंतर मागच्या आठवड्यामध्ये देखील, मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे चार तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि अन्य सरकारमधील आमदार देखील उपस्थित होते. त्यांची देखील सभा शेतकरी मेळावा म्हणून झाली, परंतु ती होत असताना शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं हा देखील आमच्या समोर मोठा प्रश्न आहे की लोकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा होत्या की सध्या कांदा काढणी सुरू आहे, त्याचप्रमाणे कांद्याचं पीक देखील यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आम्हाला एक वाटत होतं की आज ही जी लोक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिंदेची शिवसेना आणि भाजप हे सरकारमध्ये राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे, तर हे काही ना काहीतरी अनुकूल निर्णय घेत घेतील. परंतु आपण पाहिलं की मधल्या काळात त्यांनी कांदा निर्यात बंदी शंभर टक्के सुरू करावी अशी आम्ही मागणी केली. त्यावेळी त्यांनी लिमिटेड कोटा हा एक्सपोर्ट करता खुला केला. परंतु आज आपण पाहताय, आज देखील तुम्ही लागलं तर ही प्रेस संपल्यानंतर मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल कांद्याचा बाजार हे अजून देखील पडलेले आहे. कुठंतरी कांदा हा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा रुपयाच्या दरम्यान मार्केट त्याचा आहे आणि ह्या दरामध्ये तो कांदा परवडत नाही आणि याच्यामध्ये सरकारच्या वतीनं काहीतरी भूमिका घेतली आहे. परंतु एक शब्द देखील कांद्याच्या संदर्भामध्ये ना उपमुख्यमंत्री बोलले ना सहकार मंत्री बोलले. त्याचप्रमाणे कांद्याचं जे अनुदान जाहीर केलेलं होतं मागच्या वर्षीचं, ती रक्कम देखील शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळालेली नाही, तर ती एक मिळावी. त्याचप्रमाणे दुधाचं अनुदान फक्त जाहीर करण्यात आलं, परंतु आज वर्षापेक्षा झाले की दुधाचे दर कोसळलेले आहेत, पण त्याच्यावर देखील एक अवाक्षर देखील का ह्या तारखे
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी दत्ता नेटके, मंचर.